अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. श्री गुरुचरित्राचा हा अध्याय रोज एक वेळेस नक्की वाचा. सर्व समस्या दूर होतील, सर्व इच्छा स्वप्न नक्की पूर्ण होतील. प्रत्येकाला आपल्या जीवनामध्ये अडचणी आहेत, कष्ट आहेत, संकट आहेत, बाधा आहेत, पण काही केल्याने दूर होत नाहीत. तेव्हा तुम्ही गुरुचरित्रातील हा एक अध्यायाचे रोज वाचन केल्याने तुमच्या जीवनातील संकट अडचणी दूर होतील व दत्त महाराज व स्वामी महाराजांची कृपा कायम तुमच्या व तुमच्या कुटुंबावर राहते. त्यासाठी तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायला जमत नाही. गुरुचरित्र पारायण करता तेव्हा बरेच असे नियम आहेत. गुरुचरित्र पारायण करायला तुम्हाला जमत नाही तेव्हा गुरुचरित्रातील हा एक अध्याय रोज वाचावा. तुमच्या जीवनातील प्रत्येक अडचणी दूर होतील, तुम्हाला अडचणीतून मार्ग मिळेल, तसे तुमच्या मोठ्यात मोठ्या इच्छा पूर्ण होतील. संकल्पयुक्त गुरुचरित्रातील हा अध्यायाचे वाचन केल्याने तुमच्या जीवनामध्ये दत्त महाराज तुम्हाला जे हवं आहे ते देतील. तसेच स्वामी महाराजाचे व दत्त महाराजांचे नामस्मरण हे रोज करा. स्वामींवर दत्त महाराजांवर विश्वास ठेवा, तुमच्या अडचणी नक्की दूर होतील. तुमच्याही मनामध्ये काही इच्छा आहेत, मूलबाळ होत नाही किंवा घराला कोणाची नजर लागली आहे, बाहेरील बाधा आहेत, घरामध्ये सतत भांडणं, चिडचिड, एकमेकाशी पटत नाही, पती पत्नीमध्ये प्रेम नाही, सतत वाद होत आहेत, मनासारखी नोकरी हवी आहे, लग्न होत नाही, बऱ्याच अशा इच्छा आहेत त्या पूर्ण करायच्या आहेत. तुम्हाला पूर्ण व्हाव्या असे वाटत असेल तर गुरुचरित्रातील हा अध्याय रोज वाचा. नियम कोणते पाळावे तेही मी तुम्हाला सांगणार आहे. नियम एकच आहे, तुम्ही मांसाहार पूर्णपणे टाळायचा आहे. तुम्हाला गुरुचरित्र करायला जमत नाही किंवा गुरुचरित्र करणं हे तुम्हाला खूप अवघड वाटत आहे, खूप नियम आहेत, तर तुम्ही गुरुचरित्रातील हा एकच अध्यायाचे वाचन केल्याने पूर्ण गुरुचरित्र पारायण केल्याचे फळ तुम्हाला नक्की मिळते. त्यासाठी काय करायचं आहे, सकाळी लवकर उठता, लवकर उठून स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा फोटो घरामध्ये असेल तर गंध, फुले, नैवेद्य तुम्हाला ठेवायचा आहे. थोडा वेळ शांत बसायचं आहे, आसन घ्यायचं आहे आणि तुमच्या मनातील इच्छा बोलायच्या आहे. संकल्पयुक्त तुम्ही हा अध्याय वाचन केलात तर लवकरात लवकर इच्छा पूर्ण होतात. पण काही कारणाने तुम्हाला संकल्प करायला जमत नसेल तर दररोज तुम्ही गुरुचरित्रातील हा एक अध्याय रोज वाचन करावे. त्यासाठी तुम्हाला वेळेचे बंधन नाही, फक्त साडेबारा, बारा ते साडेबारा या वेळेमध्ये दत्त महाराजांची व स्वामी महाराजांची कोणतीही सेवा करू नये. तुम्ही सकाळी करू शकता किंवा तुम्ही संध्याकाळीही करू शकता. सकाळी केलात तर खूप उत्तम आहे किंवा तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही संध्याकाळीही करू शकता. नियम कोणताही नाही, फक्त मांसाहार पूर्णपणे बंद करायचा आहे. संकल्प केला असेल तर संकल्प तुमचा पूर्ण होत नाही किती दिवसाचा संकल्प केला आहे तोपर्यंत तुम्ही मांसाहार पूर्णपणे बंद करावा. गुरुचरित्रातील अठरावा अध्याय याचे वाचन तुम्हाला रोज करायचे आहे. तुमच्या इच्छा, स्वप्न, जे काही अडचणी आहेत त्या दूर होतील. दत्त महाराज कायम तुमच्या व तुमच्या कुटुंबाचे रक्षण करतील. बाहेरील बाधा, वाईट नजर किंवा तुमच्या मनासारखं तुम्हाला कोणतीही इच्छा असो ती लवकरात लवकर पूर्ण होते. त्यासाठी विश्वासाने करा. तसेच स्वामी महाराजांचे व दत्त महाराजांचे नामस्मरण हे नक्की करा. महाराज तुम्हाला कोणत्याही संकटामध्ये एकटं ठेवत नाहीत. दत्त महाराज व स्वामी महाराज खूप दयाळू आहेत. तुम्हाला तुमचे जे काही तुम्ही पूजन केलं आहे किंवा जे काही तुम्ही केलं आहे त्याचे फळ तुम्हाला नक्की देतील. विश्वास हा मनापासून ठेवा. तसेच तुम्ही कोणाच्याही घरचे अन्न खाऊ नये हा एक नियम नक्की पाळावा. काही कारणाने शक्य नाही, घरामध्ये बनवून खाता येत नाही, तुम्ही बाहेर राहता किंवा घरामध्ये जेवण बनवता येत नसेल तर तुम्ही जेवू शकता. शक्यतो तुम्ही नातेवाईकांमध्ये किंवा कोणाच्याही घरी जाऊन जेवण करू नये. हे नियम नक्की पाळा. तुमच्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतील व तुम्ही केलेल्या सेवेचे तुम्हाला फळ दत्त महाराज लवकरात लवकर देतील. विश्वास हा ठेवायचा आहे. जोपर्यंत तुम्ही विश्वास ठेवत नाही तोपर्यंत कोणत्याही सेवा उपाय कधीही काम करत नाहीत. त्यासाठी प्रत्येकाने विश्वास ठेवावा. तुमच्या मनामध्ये आहे तर तुम्ही दररोज या अठरावा अध्यायाचे वाचन करू शकता. श्री स्वामी समर्थ.